तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप जबरदस्त आणि युनिक असा टर्निंग पॉईंट येताना दिसत आहे. पाहायला भेटते की अर्जुनला आता मात्र इकडे सगळ्यांच्या फोर्सनुसार, सुभेदारांच्या घरच्यानुसार आता तन्वीशी लग्न करावं लागत आहे. मित्रांनो, नाहीतर पूर्णाजी बोलते की मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल तू जर हे लग्न केलं नाहीस तर. आणि पूर्णाईंच्या प्रेमाखातर आणि तब्येतीखातर अर्जुन सुभेदारला हे लग्न करावंच लागतं. तर मित्रांनो, शेवटी तो प्रसंग आलाच आहे ज्या प्रसंगाला आपण सगळेजण खूप घाबरत होतो की आपल्याला वाटत होतं की ही तन्वी जी आहे खोटारडी ती पुन्हा एकदा या ठिकाणी अर्जुनला त्याच्या जाळ्यामध्ये म्हणजेच तिच्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करेल आणि तेच घडताना पुढे पाहायला भेटतंय. मित्रांनो, चक्क ती अर्जुन सुभेदारसोबत आता सात फेरे घेत आहे आणि इकडे मात्र आता सायलीची हालत फार गंभीर झालेली आहे. सायलीला सहन होत नाहीये, ती बेशुद्ध झालेली आहे आणि तिला कुसुमताई सावरण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, मधुभाऊंवरती काही परिणाम होत नाहीये कारण मधुभाऊंना काही सत्य माहीत नाहीये. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आता हे लग्न थांबेल की पूर्णपणे सगळे विधिवत लग्न होईल हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागांच्या अपडेटकरिता तुम्ही मात्र चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.